जिल्ह्यातील एका वादग्रस्त वैद्यकीय अधिकाऱ्याकडून शारीरिक शोषण आणि मानसिक छळ होत असल्याच्या आरोपांमुळे कंत्राटी आरोग्य सेविकेनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या गंभीर प्रकरणात तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विनोद घनश्याम म्हशाखेत्री यांना महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं तात्काळ निलंबित केलंय. डॉक्टर विनोद मशाखेत्री हे गडचिरोली जिल्ह्यातील मुलचेरी तालुका आरोग्य अधिकारी आहेत. ते आरोग्य सेवांशी संबंधित विविध पदांवर कार्यरत होते. तसंच ते जिल्हा हिवताप अधिकारी आणि सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणूनही कार्यरत होते. संबंधित परिचारिकेचा गेल्या दोन वर्षांपासून वेतनवाढ रोखणं, सतत दबाव टाकणं आणि छळ केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. सहा डिसेंबर रोजी तिनं विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. सध्या तिच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. कथित शारीरिक सुखाची मागणी, सततचे अश्लील मेसेज आणि मानसिक त्रास याबाबतच्या पुराव्यांसह गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे आदिवासी आणि नक्षल प्रभावित भागात सेवा देणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार यांनी.
मुलचेरा येथील प्रकरणात एफ आय आर आणि जे चौकशी अहवालाची प्रत आपण शासनाकडे पाठवली होती. शासन स्तरावर याची तात्काळ दखल घेऊन संबंधित तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विनोद मशाखेत्री यांना तात्काळ स निलंबित करण्यात आले आहे व त्यांची विभागीय चौकशी चालू झाली.
आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष देवा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली तपोवन परिसरातील वृक्षतोडी विरोधात जनजागृती करण्यात आली. नाशिक जिल्हा पर्यावरण अध्यक्ष भारती आहेर आणि जिल्हा पर्यावरण सचिव अर्चना कुर्विकोप यांसह महिला भगिनी यात सहभागी झाल्या होत्या. नाशिक येथील तपोवन वृक्ष प्रकल्प तोडणं थांबवा या संदर्भात कन्नड येथील पर्यावरणप्रेमी महिला आणि महाराष्ट्रातून निसर्गप्रेमी महिला संघटना मोठ्या संख्येनं नाशिक इथं जमल्या होत्या. पर्यावरणाचं महत्त्व, झाडांचं योगदान याविषयी पोस्टर लावून जनजागृती करण्यात आली. वृक्षांवर सुंदर श्लोक लिहून पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी एकत्र या असं आवाहन करण्यात आलंय. पर्यावरणाच्या घोषणा देण्यात आल्या. वेळप्रसंगी आम्ही वृक्षासाठी आंदोलन करू, आमरण उपोषण करू असा इशाराही त्यांनी प्रशासनाला दिलाय. मार्किंग केलेल्या झाडांपैकी एकही झाड आम्ही तोडू देणार नाही. साधू संत महापुरुष सर्व ग्रंथांमध्ये देखील वृक्षाचं महत्त्व सांगितलं असताना एवढा मोठा प्रकल्प तोडण्याचा निर्णय घेणं हे चुकीचं आहे आणि याचा निषेध संपूर्ण राज्यातून होतोय. त्यामुळे प्रशासनानं ही गोष्ट गांभीर्यानं घ्यावी असं मत भारती आहेर आणि अर्चना कुर्विकोप यांनी व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
पारडी ताड इथं स्थानिक श्री गोविंद विद्यालय इथं समावेशित शिक्षण उपक्रमांतर्गत विशेष गरजू असणाऱ्या मुलांसाठी शाळेत विविध उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये सर्व मुलं सहभागी होतात, ज्यामुळे मुलांमध्ये सहकार्याची भावना वाढते आणि मुलांचा आत्मविश्वास वाढतो. त्या अनुषंगानं दिव्यांगांबद्दल समाजात सहकार्याची भावना वाढावी आणि जनजागृती व्हावी यासाठी तीन ते नऊ डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग समता सप्ताह अंतर्गत श्री गोविंद विद्यालय इथं चित्रकला आणि क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमधून दिव्यांगांबाबत जनजागृती व्हावी यासाठी दिव्यांगांच्या यशोगाथा विद्यार्थ्यांना ऐकवण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. जिल्ह्यातील जळगाव जामोद आगार परिसरातील पथदिवे कित्येक दिवसांपासून बंद असून रात्रीच्या वेळी प्रवाशांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. अंधाराचा फायदा घेऊन चोरटे आपला डाव साधू शकतात. तसंच बस स्थानकावर अंधारामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्नही गंभीर बनत चाललाय. या बस स्थानकावर सुरक्षा रक्षकही तैनात नाहीत, त्यामुळे बस स्थानकाच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. या ठिकाणी असंख्य एसटी बसेस गावांच्या फलकाविना धावतात, त्यामुळे अंधारात प्रवाशांना एसटी कुठे जाते हे समजत नाही. आगाराच्या परिसरातील कित्येक सीसीटीव्ही कॅमेरे हे बंद आहेत, तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जळगाव जामोद आगारातील या गंभीर समस्यांकडे लक्ष देऊन तोडगा काढावा अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. सुलभ शौचालयामध्ये घाणीचं साम्राज्य दिसतंय. शौचालयातील नळांना पाणी नाही, हात धुण्यासाठी इथल्या बेसिन सुद्धा नादुरुस्त आहेत. चौकशी कक्षामध्ये एसटी बस कुठे जाते याची लाऊडस्पीकरद्वारे अनाउन्समेंट देखील केली जात नाही, त्यामुळे प्रवाशांची तारांबळ उडते. आगार व्यवस्थापक पवन टाले यांच्या नियोजन शून्य कारभाराचा फटका बसून जळगाव जामोद आगार तोट्यात चाललाय. आगारातील कित्येक वाहक प्रवाशांना गैरवर्तणूक देत असल्याचं सुद्धा प्रवासी वर्ग बोलतोय. त्यामुळे आगारातील सर्व समस्यांवर वेळीच लक्ष देण्याची मागणी प्रवासी करतायत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सचिन पाटील यांनी. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील धादरी गावात काल पट्टेदार वाघाचं दर्शन झालं. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सायंकाळी गावाशेजारी पट्टेदार वाघ दिसताच संपूर्ण गावात दहशत निर्माण झाले. काही दिवसांपूर्वीच तिरोडा खैरलांजी या मार्गावर इंदोरा येथील एका दहा वर्षीय मुलीचा वाघाच्या हल्ल्यात जीव गेला होता. धादरी गावाजवळ गस्त घालून त्या पट्टेदार वाघापासून कोणतीही जीवितहानी होऊ नये याची दक्षता घेत आहोत अशी माहिती वन विभागाचे अधिकारी भगत यांनी दिली. आज पुन्हा पट्टेदार वाघ सर्रा गावाजवळ दिसला. चोरखमारा अभयारण्याला लागून असल्यामुळे जंगलातील वन्यप्राणी सर्रास रोडवर येत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी.
कन्नड येथील माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी विधान भवनातील पोडियमवर पोहोचत राज्याच्या आर्थिक स्थितीबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आहे. जाधव म्हणाले की महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती सातत्यानं खालावत चालले आणि सरकार याकडे दुर्लक्ष करते. योग्य वेळी ठोस उपाययोजना न केल्यास पुढील काळात परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते, असा इशाराही त्यांनी दिलाय. तसंच राज्याची आर्थिक समीक्षा सार्वजनिक करावी आणि आर्थिक पारदर्शकता सुनिश्चित करावी अशी मागणीही जाधव यांनी सरकारकडे केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
हो पाता है. कोर्ट ने बोला होगा अतिक्रमण, इन्होंने इनको लगा अतिक्रमण मतलब प्राइवेट प्रॉपर्टी. प्राइवेट प्रॉपर्टी और अतिक्रमण में फर्क है. अगर भी आपका अलाइनमेंट में प्रॉपर्टी आ रहा है तो भी, क्योंकि वो प्रॉपर्टी प्राइवेट है. समृद्धि हाईवे में प्राइवेट प्रॉपर्टी गई तो समृद्धि हाईवे का अलाइनमेंट में कोई चेंज नहीं आया. वो प्रॉपर्टी खरीदी गई, किसानों को पैसा दिया गया, फिर समृद्धि हाईवे बना. ये बात तो सच है. फिर समृद्धि हाईवे को एक रूल, यहां के सिटी के लोगों के घरों को एक रूल, ऐसा तो कानून नहीं बोलेगा.
यहाँ चार चार पांच पांच माला बिल्डिंग बनाई हुई थी, कहीं कारोबारी थे, कहीं अंडरग्राउंड में कर परमिशन नहीं थी.
सबसे इंपॉर्टेंट तो ये है कि जब तो जब बैंक भी कोई लोन देता है कंस्ट्रक्शन के लिए तो सर्च रिपोर्ट के बाद में देता है, क्योंकि उसमें लोगों का पैसा लगा हुआ होता है. उठा करके किसी को भी लोन नहीं दे देगा बैंक. प्रॉपर्टी कैसी है, क्या है, कल अगर इन्हें पैसे नहीं दिया तो अब तुम प्रॉपर्टी बेच के अपने लोगों को, ठेवीदारों को अपना पैसा वापस दे पाएंगे. ये सारी सोच विचार करने के बाद में ही प्रॉपर्टी को जो है तो बैंक लोन देता है. ये तो ये तो कोई नई बात नहीं बोल रहा हूं मैं, सही बात है. वो
डीपी प्लान में है म्हणतात.
सर, एक एक वस्तुस्थिती आहे.
डीपी प्लान में हो चलेगा, डीपी प्लान में समृद्धि हाईवे भी था, तो इसका मतलब क्या फुकट जमीन ले ली, घुस करके ले ली?
दादा दादा महानगरपालिकेसमोर मूल निवासी
सर, एक वस्तुस्थिती अशी
डीपी
नगरचे.
आहे.
प्लान हो या कुछ हो, सवाल ये नहीं है. सवाल ये है कि वो प्राइवेट प्रॉपर्टी है क्या. प्राइवेट प्रॉपर्टी है जिसमें डीपी प्लान जा रहा है, कोई बात नहीं, फिर उसको एक्विजिशन करना पड़ता है. कन्नड़ में हमने पचासों धरण बनाए, वो धरण जहां बने वहां पे पहले किसानों की जमीन हुआ करती थी, वो जमीन हमने एक्वायर की, उनको पैसे दिए, फिर जाकर के हमने वहां धरण बनवाए. ये लैंड एक्विजिशन का एक्ट बहुत पुराने जमाने से है, अंग्रेजों के जमाने से.
सर, ते
छोड़िए,
जी श्रीकांत जे आहेत सध्या म्हणजे आपणाला आणि विनोद पाटील दोघांना घाबरतात आणि समाजाचं असं म्हणणं आहे की आपण दोघं जर हे विद्वान आणि आक्रमक
कोणी बाबा, मी कोणी विद्वान विद्वान नाहीये आणि मला काही त्या महानगरपालिकेच्या आयुक्ताशी काही पडलेली नाहीये.
आणि पुढाकार घ्यावा असा.
ठीक आहे, कोण कोणाला घाबरत कोण कोणाला घाबरत नाही याचा माझ्या दृष्टिकोनातून फुटक्या कवडीचीही किंमत नाही. मला ह्याच्याशी घेणं देणं आहे की संविधानाचं पालन होतंय का.
त्याच्यासाठी आपण पुढाकार घेणार का?
त्या टेक्निकल पॉइंटवर मी बोलतोय आणि त्या टेक्निकल पॉइंटवर थांबलंय सगळं.
नाही, आपण पुढाकार घ्यावा असं वाटतं.
ठीक आहे. आणि ते आता ते थांब एक मिनिट, आता ते थांबलंय ना, त्याला कशाला उचकवताय? पडा ना गपचूप, तुमची तुमची कामं पहा.
नाही नाही थांबले नाही कालच सर, थांबले नाही कालच त्यांचं बयान दिले त्यांनी.
नाही नाही, हर्सुलला होणार आहे म्हणे कारवाई.
काय दिलं तिने बयान?
आठ रस्त्याचा आमचा पूर्ण प्लॅन तयार आहे आणि आठही रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर कारवाई होणार आहे.
असू देत ना, होऊ देत ना, पण म्हणून ऐका, ते जरी नाही म्हणत असतील तरी सुद्धा तिथल्या लोकांनी काय करायला हवं? अशा पद्धतीचं विधान घेऊन पोलीस स्टेशन गाठायचं की हे अशा पद्धतीचं बेजबाबदार विधान करतोय, कायदा हा आहे, हायकोर्टचा आदेश हा आहे, तुम्ही यांना पाबंद करा. पोलीस ऐका ऐका पोलिसांनी पाबंद नाही केलं, जेएमएफसी मध्ये जा की पोलीसमध्ये आम्ही गेलो होतो, नाही ऐकलं,
पोलीस सोबत आहे ना आपले. काय बोला?
या कायद्याचं अनुपालन करा.
सर, मनपा आयुक्तांना हे करण्यासाठी कोण खतपाणी घालतंय मग?
मला त्याच्याशी काहीच पडलेलं नाही, कोण खतपाणी घालतंय कोण शेणपाणी घालतंय.
मंत्री म्हणतात आम्ही आता हे या ठिकाणी हे एवढं पाडले आम्ही आणि चांगलं आम्ही शहर स्वच्छ करू, मोकळं करू. म्हणजे पालकमंत्री स्वतः म्हणतात, म्हणजे पालकमंत्री दिसतात मागं.
मी काय म्हणू, मी याच्यात काही म्हणू शकत नाही.
रस्ते पण बनवले नाही.
पालकमंत्री म्हणतायत का मेथी मंत्री म्हणतायत, मला तशी काय पडलेलं नाही.
दादा, पण या सर्वांना आपण न्याय देण्यासाठी यांचा आपण पुढाकार घेणार का दादा?
का मुर्गा मंत्री म्हणतायत, अरे क्या काय, अरे पुढाकार घेतला नसता तर आतापर्यंत राज ठाकरे तू उडाला असतास.
हे जेवढे असे प्रकरण बनतात आहे ना दादा, तुमच्या बरोबर आहे ना?
अरे म्हणतोय मी तुला, इतके दिवस थांबला असतं का हे? आणि हे होणार नाही, ठणकावून सांगतो. का कायद्यातल्या तरतुदी आहेत, कायद्याच्या वरती कोणीच नाही. आणि जे लोक घाबरलेले असतील, जे लोक असं भीत असतील आणि काही लोक त्यांना बोकाडी दाखवत असतील, तर त्यांना माझं स्पष्ट म्हणणं आहे, पहिल्यांदा पोलीस ठाणं गाठा, पुढाऱ्यांच्या नादाला लागू नका, लय बाराची तिथले पुढारी.
ओके.
सॉरी, आता बोल.
कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील शेतकरी शरद कडुबा थोरात यांची एक एकर मका जळाली आहे. शरद थोरात हे नेहमीप्रमाणे सकाळी सहा वाजता दूध काढण्यासाठी गेले असता त्यांना गोठ्याजवळ असलेली मका पेटल्याचं दिसलं. या ठिकाणी कुठेही आग लागण्याचं साधन नव्हतं, त्यामुळे मका कुणीतरी अज्ञात व्यक्तीनं जाणून बुजून पेटवल्याचा त्यांचा संशय आहे. मका पेटलेलं बघताच आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी धावपळ केली आणि विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत सर्व मका जळून खाक झाला होता. या शेतकऱ्यावर आता आर्थिक संकट ओढावलंय. या संदर्भात त्यांनी पिशोर पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार दाखल केली आहे. पंचनामा देखील करण्यात आलाय. नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी देविदास थोरात यांनी.
नाचणोली येथील आमचे काका शरद कडुबा थोरात अ, यांचे काल रात्री अ, इथं तीस क्विंटल ते मक्का, अंदाजे तीस बत्तीस को ते क्विंटल ते मक्का ती जळून खाक झाली आहे. पहिलेच ते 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 निसर्गाने आम्हाला साथ नाही दिली ना, आता त्यात पण ते इथं तार वगैरे ते काही नसताना ते इथं ती म- म- अज्ञात व्यक्तीने ती ती मक्का ते जाळून ते खाक केली.
नुकसान केलं.
अ,
तुम्ही कधी बघितलंय पेटली म्हणून?
आम्ही का अ, आज सकाळी येऊन ते बघितलं आमचे ते सात वाजेला, तर ते रात्री एक दीडच्या सुमारास झालेले.
सकाळी चारा बनलेल्यावर.
लोणार इथं झालेल्या त्रेपन्नाव्या विज्ञान प्रदर्शनात लोणार पंचायत समिती, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिंचोली सांगळे येथील विद्यार्थ्यांनी दमदार कामगिरी केली आहे. विज्ञान उपकरण स्पर्धेत शाश्वत शेती गटातून समृद्धी आघाव, कांचन सांगळे, युवराज उगलमुले, एकनाथ सांगळे, रोहन शिल्लोडे यांनी द्वितीय क्रमांक मिळवलाय. निबंध लेखन स्पर्धेत प्राथमिक गटातून अनुष्का विष्णू जाधव प्रथम आले, तर प्रश्नमंजुषेत समीक्षा शरद पवार हिनं तृतीय क्रमांक पटकावलाय. चिंचोली सांगळे येथील जिल्हा परिषद शाळेच्या या कामगिरीबद्दल गटशिक्षणाधिकारी कुंभारे, शिक्षण विस्तार अधिकारी गुलाब राठोड यांनी विद्यार्थ्यांचा ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरव केलाय. सर्व विजेत्यांचे सर्व शिक्षकांनी, शालेय व्यवस्थापन समिती आणि गावकऱ्यांनी अभिनंदन करून गावात मिरवणूक काढले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. अकोट शहरातील गुरांच्या चोरी प्रकरणात पोलिसांनी तातडीनं कार्यवाही करत चार आरोपींना ताब्यात घेतले. त्यापैकी तीन जणांना अटक करण्यात आले. एक आरोपी अल्पवयीन असल्यानं त्याला समजपत्र देऊन नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या कारवाईत पोलिसांनी दोन लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांच्या माहितीनुसार नंदीपेठ येथील अनंत शालिकराम दिंडोकर यांच्या तीन गुरांची चोरी झाल्याची तक्रार अकोट शहर पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. तपासादरम्यान डीबी पथकाला कालवाडी मार्गावर एका चारचाकी वाहनातून गुरांची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. तात्काळ कारवाई करत पथकानं छापा टाकला असता वाहनात गुरे आढळून आली. या प्रकरणी अक्षय हिंगणकर, सूरज नेवरकर आणि प्रेम सरकटे यांना अटक करण्यात आले. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालात सुमारे बारा हजार रुपये किमतीची गुरं आणि चारचाकी वाहनाचा समावेश आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विशाल गवई यांनी.
मुलचेरा येथील प्रकरणात एफ आय आर आणि जे चौकशी अहवालाची प्रत आपण शासनाकडे पाठवली होती. शासन स्तरावर याची तात्काळ दखल घेऊन संबंधित तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विनोद मशाखेत्री यांना तात्काळ स निलंबित करण्यात आले आहे व त्यांची विभागीय चौकशी चालू झालेली आहे.
जाफराबाद ते जालना हायवेवर टेंभुर्णी शिवाजी चौकातील बस थांब्यावर दिवसेंदिवस वाढणाऱ्या वाहतुकीमुळे वाहतुकीची कोंडी होते. याकडे स्थानिक पोलिसांनी विशेष लक्ष देऊन वाहतूक सुरळीतपणे करावी अशी मागणी आता जोर धरू लागली. स्थानिक पोलिसांनी याकडे लक्ष देऊन या वाहनधारकांना शिस्त लावावी, बस थांब्याजवळ जास्त वेळ गाड्या उभ्या असणाऱ्या वाहनावर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. महिला प्रवाशांना याचा त्रास सहन करावा लागतोय, त्यामुळे पोलिसांनी याकडे लक्ष वेधून रोडवरील वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यासाठी पावलं उचलावीत अशी मागणी करण्यात येते. गावातील लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा या वाहतुकी कोंडीकडे लक्ष देणे आवश्यक आहे असं गावकऱ्यांनी म्हटलंय. स्थानिक लहान मोठ्या व्यावसायिक यांनी सुद्धा आपल्या दुकानासमोर वाहन उभं करण्यासाठी वाहन चालकांना सूचना द्याव्यात अशी मागणी आता जोर धरते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विष्णू मगर यांनी.
टेंभुर्णी येथील बसस्थानकावरती ज्या
गाड्या उभ्या असतात ज्यांच्यामुळं वाहतुकीला कोंडी होते. अशीच परिस्थिती आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान झाली टेंभुर्णी शिवाजी चौकामध्ये. जाफराबाद आगाराची जाफराबाद शे सिडको बस ही त्या वाहक चालकाने चालकाने आणि वाहकाने अक्षरशः चौकापासून तर कल्याणकरच्या हॉटेलपर्यंत चालत चालत जसं काय एखादी रेल्वे चालली आणि त्यामागे वयोवृद्ध महिला, वयोवृद्ध पुरुष, लहान लेकरं हे धावू राहिले. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना विनंती केली का तुम्ही गाडी एका ठिकाणी कुठेतरी थांबावं. अशातच कंडक्टरने परत बेल मारली आणि पुन्हा गाडी पुढे गेली. त्यामध्ये एक महिला पडली आणि तिच्या पायाला थोडंसं दुखापत झाली. परंतु अशी जर अवस्था जाफराबाद बस आगाराची असेल आणि जाफराबाद बस आगाराचे वाहक आणि चालक अशी मनमानी करीत असेल, याच्यावरती कुठेतरी चोप बसायला पाहिजेत. आणि या वाहक चालक वाहक आणि चालकांना एक आमची विनंती आहे आणि आगार प्रमुखाला विनंती आहे की आपण जाफराबादहून जेव्हा बस निघते त्यावेळेस टेंभुर्णी हे मोठं गाव आहे आणि गावातून बस स्टॉपापर्यंत येण्या येण्यासाठी वयोवृद्ध नागरिकांना, महिलांना आणि पुरुषांना वेळ लागतो. त्यामुळे कुठेतरी एक दोन मिनटं पाच मिनटं त्या ठिकाणी बस थांबावी, जेणेकरून त्या प्रवाशांची धावपळ होणार नाही. अशामध्ये आज अशी परिस्थिती झाली की जाफराबादच्या बस आगाराची जी गाडी येते आणि कुठंतरी एखादा दोन प्रवासी उतरतो आणि गाडीला डबल बेल मारल्या जाते. तर आमची विनंती आहे, अशा परिस्थितीमध्ये एखादा अपघात होऊ शकतो धावपळीमध्ये. त्यामुळं जाफराबाद बस आगाराच्या सर्व वाहक चालकांना आणि आगार प्रमुखाला विनंती आहे का आपण टेंभुर्णीला एखादा आपला चेकर किंवा काय म्हणताला त्यांचा अधिक कर्मचारी त्या ठिकाणी बसून टेंभुर्णी हे बस थाब थांबा केलेला आहे. टेंभुर्णीचं मुख्य बसस्टँड जे आहे त्या मुख्य बसस्टँडपर्यंत गाडी येत नाही, हरकत नाही, आम्हाला त्याच्याशी बोलणं नाही, परंतु जे आहे त्या ठिकाणी तरी बस थांबावी अशी आपल्याला विनंती करतो. शिवाय मी एका वाहक चालकांना बोललो आणि त्यांनी सांगितलं की बा तुम्ही आगार प्रमुख राजपूत साहेब आहे किंवा पंडित साहेब आहे यांना का बोलत नाही, यांना तुम्ही का धारेवर धरत नाही? कारण याचे कारण असे झाले का सहलीसाठी या ठिकाणी बस दिल्या गेल्या आणि बस दिल्या गेल्यामुळं या ठिकाणी आपल्या बस कमी आहे, असू द्या, परंतु तुमच्या नियमित वेळेमध्ये जी नियम आहे त्या नियमित वेळेमध्ये वेळापत्रकानुसार बस सोडाव्या आणि वेळापत्रकानुसार बस जे जाते बसला थांबण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी वाहतुकीची जर कोंडी होत असेल, काही दुचाकीच्या, फोर व्हीलरच्या किंवा काही काळे पिवळे किंवा आणखीन कुठल्या वाहनाची जर त्रास होत असेल तर आपण रीतसर आगार प्रमुख आणि पोलीस स्टेशनला पत्र द्यावं. आणि पोलीसला जो सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा जे बसस्टँडचं जे कॅप आहे त्या ठिकाणी गाड्या उभ्या राहू नये म्हणून या बाबतीमध्ये थोडीशी कार्यवाही करावी, एवढी विनंती आपल्याला करतो. धन्यवाद.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्यामध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या आणि गावाकडील बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.